तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आजच्या व्हिडिओमध्ये दोन IT कंपनीजबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत, ज्यांचे पहिल्या क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी फायनली काय झालेले आहेत, अनाऊन्स झालेले आहेत आणि रिझल्ट आल्याबरोबर स्टॉक्समध्ये चांगलीच तेजी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सो मित्रांनो, ह्या न्यूजचा आणि ह्या रिझल्टचा जो काही इफेक्ट सध्या टेक्निकल पॅटर्न्सवर पाहायला मिळतोय त्याचा वापर करून आपण काय करू शकतो, या ठिकाणी एक स्विंग ट्रेड्स ह्या ठिकाणी प्लॅन करू शकतो. त्याविषयी आपण ह्या ठिकाणी काय घेणार आहोत, माहिती घेणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो मित्रांनो, सध्या तुमच्या लाईक आणि सबस्क्राईब्सची मला खूप जास्त गरज आहे. तुमचा एक एक लाईक आणि सबस्क्राईब माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे मी हे तुम्हाला सांगू शकत नाही मित्रांनो. सो प्लीज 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला पुढे जाण्यासाठी ह्या ठिकाणी मदत करा, आपलं चॅनल पुढे नेण्यासाठी ह्या ठिकाणी काय करा, मदत करा. सो मित्रांनो, आपल्या मराठी कम्युनिटीची जी काय पॉवर आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्यायची वेळ आलेली आहे, कारण आपलं हे जे काही चॅनल आहे ते फक्त आणि फक्त आपण स्पेशली आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच या ठिकाणी बनवलेलं आहे. सो मित्रांनो, प्लीज आपल्या चॅनलला ह्या ठिकाणी सपोर्ट नक्की करा. सो मित्रांनो, चला माहिती घेऊया आता त्या दोन स्टॉक्सबद्दल. सो मित्रांनो, पहिला जो स्टॉक आहे त्याचं नाव काय, त्याचं नाव आहे WIPRO लिमिटेड. मित्रांनो, IT company आहे तर तुम्हाला माहीतच आहे, फंडामेंटली सुद्धा खूप स्ट्रॉंग कंपनी आहे. सो मित्रांनो, ज्याचे जे काही पहिल्या क्वार्टरचे जे काही रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामध्ये नेट प्रॉफिट मित्रांनो तुम्ही बघू शकता वाढून आलेला आहे. 2858 कोटी मागील क्वार्टरचा प्रॉफिट होता आणि आता 3037 करोड ह्या ठिकाणी काय ह्या क्वार्टरचा प्रॉफिट आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये एक साधारणतः 4.6% जी काही ग्रोथ आहे ती आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे विप्रोच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे क्वार्टरली रिझल्ट्समध्ये. आता मित्रांनो, जर आपण चार्टवर पाहिलं तर चार्टवर तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये सुद्धा एक चांगला पॅटर्न ह्या ठिकाणी बनताना आपल्याला दिसतोय. जर ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर कप अँड हँडल पॅटर्नचं फॉर्मेशन होताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे, जे एक उत्तम फॉर्मेशन मानलं जातं, कारण ज्यावेळेला अशा पद्धतीचे पॅटर्न्स बनतात ते खूप रेअर पॅटर्न्स असतात आणि ब्रेकआउट दिल्यानंतर खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी काय करतात, परफॉर्म करतात. सो मित्रांनो, आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता कप अँड हँडल पॅटर्नचा ऑलरेडी ब्रेकआउट झालेला आहे. कॅन्डलसुद्धा खूप हेल्दी बनताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. व्हॉल्यूमसुद्धा ठीकठाक आहेत, एकदम उत्कृष्ट व्हॉल्यूम मी ह्या ठिकाणी म्हणू शकत नाही, पण एक ठीकठाक व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी बनताना आपल्याला सध्या काय होत आहेत ह्या ठिकाणी प्रतीत होत आहेत. सो मित्रांनो, ज्यावेळेला कप अँड हँडल पॅटर्न बनतो त्यावेळेला काय होतं, एंट्री ज्यावेळेला होते आपली त्यावेळेला जे काही टार्गेट असतं मित्रांनो, ते टार्गेट किती असतं, जे काही आपल्या ब्रेकआउटपासून ते आपल्या कपच्या बॉटमपर्यंतचा जो काही लेवल असतो, ओके, तितकंच टार्गेट आपण वर एक्सपेक्ट करू शकतो. म्हणजे एक साधारणतः हा स्टॉक काय करू शकतो, एक 35% रॅली वरच्या साईडला दाखवू शकतो, असं ह्या ठिकाणी काय आहे सध्या टेक्निकल्समधून ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे मित्रांनो, जे काय आपले वरचे टार्गेट्स असतील ते खूप मोठे टार्गेट्स असणार आहेत. अर्थातच मला नाही वाटत की इतके टार्गेट्स अचीव होतील, पण मला वाटतं जे साधारणतः टेक्निकली जर आपण विचार केला तर जे काही टार्गेट दिसत आहेत ते दिसत आहेत 762 रुपयांपर्यंतचे. पण मी इतके टार्गेट्स ह्या ठिकाणी मानून चालत नाही आहे. मी असं मानतोय की फक्त लाईफ टाईम जो हाय आहे याचा 706 रुपयेपर्यंतचा, तितके टार्गेटसुद्धा ह्या ठिकाणी काय होऊ शकतात, अचीव होऊ शकतात. पण मित्रांनो, व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी साथ देत नाही आहे, तीच गोष्ट मला ह्या ठिकाणी थोडीशी खटकली, कारण ह्या ठिकाणी व्हॉल्यूम्स बघा, व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा आपल्याला दिसत नाहीत. व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी पूर्णतः म्हणजे एकदम नॉमिनल व्हॉल्यूम्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. सो मित्रांनो, ह्यामध्ये मी तर काही ट्रेड करणार नाही किंवा तुम्हालाही काही ट्रेड करण्याचा सल्ला ह्या ठिकाणी मी देणार नाही, कारण बऱ्याचशाच वेळेला असे ब्रेकआउट जे असतात ते या ठिकाणी काय होतात, फेल होतात. ओके, आणि जो काही प्रॉफिट आहे तो काय असा खूप जास्त वाढून आलेला आहे असंही काही या ठिकाणी नाही आहे. सो मित्रांनो, आता ह्या ठिकाणी आपण बघूया दुसरा जो स्टॉक आहे तो त्याचं नाव आहे मित्रांनो इन्फोसिस. ओके, सो मित्रांनो, जो इन्फोसिस आहे त्याचासुद्धा क्वार्टरली रिझल्ट ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेला आहे. सो ह्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर इन्फोसिसचे जे काही क्वार्टरली रिझल्ट होते त्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर प्रॉफिट्स या ठिकाणी कमी झालेले आपल्याला पाहतायत मागील क्वार्टरपेक्षा. ओके, पण ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर सेल्स मात्र ह्या ठिकाणी काय झालेले आहे, वाढलेले आहे. म्हणजे जो काही कंपनीचा जो काही रेव्हेन्यू होता, ओके, ऑपरेटिंग प्रॉफिट होता तो ह्या ठिकाणी वाढताना दिसतो आणि सेल्ससुद्धा ह्या ठिकाणी वाढताना दिसलेली आहे. पण प्रॉफिट जो आहे, नेट प्रॉफिट जो आहे तो ह्या क्वार्टरचा मागील क्वार्टरपेक्षा अद्याप आहे कमीच ह्या ठिकाणी आपणाला दिसत आहे. ओके, सो मित्रांनो, इन्फोसिसचा जर तुम्ही विचार केला तर त्यामध्ये सुद्धा एक चांगले टेक्निकल पॅटर्न आपल्याला बनताना ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ह्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर स्टॉक काय करतोय, आपला जो काही लाईफ टाईम हाय होता, ठीक आहे, तो ह्या ठिकाणी तोडण्याचा प्रयत्न करतोय. खाली साईडला जर तुम्ही बघितलं तर inverted head and shoulder pattern ह्या ठिकाणी स्टॉकने बनवला असं आपल्याला दिसतंय आणि inverted head and shoulder pattern बनवल्यानंतर त्याचा ब्रेकआउट दिलेला आहे आणि ब्रेकआउट दिल्यानंतर मित्रांनो ह्या ठिकाणी जो काय याचा लाईफ टाईम हाय आहे तो ह्या ठिकाणी तोडण्याचा हा स्टॉक काय करतोय, प्रयत्न करतोय. अर्थातच जी काही वीकली कॅन्डल ह्या ठिकाणी बनलेली आहे त्याची अप्पर शॅडो ह्या ठिकाणी खूपच जास्त मोठी आहे, म्हणजे सेलर्सचं जे काही रिजेक्शन आहे ते वरून आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सो मित्रांनो, ज्यावेळेला स्टॉक हा लाईफ टाईम हाय तोडेल एका चांगल्या व्हॉल्यूमने त्यावेळेला आणखीन चांगली रॅली ह्या स्टॉकमध्ये काय होऊ शकते ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. व्हॉल्यूम्स म्हणावे तसे समाधानकारक ह्या ठिकाणी मला दिसत नाही आहेत. जर आपण मंथली टाईम फ्रेमवरती जरी पाहिलं तरी ह्या ठिकाणी व्हॉल्यूम्स काही समाधानकारक ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही आहेत. मंथली टाईम फ्रेमवरती सुद्धा ह्या ठिकाणी काही चांगले व्हॉल्यूम्स आपल्याला पाहायला मिळत नाही, एकदम फ्लॅटच व्हॉल्यूम आहेत. पॅटर्न खूप चांगला बनलेला आहे पण व्हॉल्यूम्सची बिलकुलसुद्धा ह्या ठिकाणी साथ मिळताना आपल्याला कुठेच दिसत नाही आहे. इवन 6 महिन्याचा जरी तुम्ही ह्या ठिकाणी मित्रांनो चार्ट बघितला तरी ह्यामध्ये सुद्धा काही व्हॉल्यूम्स आपल्याला विशेष दिसत नाही आहे. सो मित्रांनो, हा जो काही पॅटर्न आहे ब्रेकआउट जो आहे तो फेल होण्याचे चान्सेस जास्त मला वाटत आहे. सो बेटर वे की ह्याच्यापासून सुद्धा तुम्ही काय राहा, लांब राहा. न्यूज बेसिसमुळे जी काही मोमेंटम व्हायची होती ती ऑलरेडी ह्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे बघा, फक्त क्वार्टरली रिझल्टमध्ये जी काही मोमेंटम असते, ठीक आहे, ती मोमेंटम एक साधारणतः 10-12% असते, पण ऑलरेडी ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऑलरेडी वन साईड 22% मोमेंटम ह्या ठिकाणी झालेलं आहे. सो अर्थातच आता करेक्शन ह्यामध्ये येऊ शकते. सो बेटर वे की ह्या दोन्ही स्टॉकपासून लांब राहा. फक्त हे तुम्हाला स्टडी पर्पजसाठी ह्या ठिकाणी मी व्हिडिओज रेकॉर्ड केलेले आहेत. ओके, सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.